भुदरगड तालुक्यातील मुधाळ आणि आदमापूर इथल्या प्राथमिक शाळांना देवमामा पांडुरंग गुरव यांनी तब्बल 2 लाख रुपयांची देणगी दिली आहे. शिक्षण क्षेत्रात योगदान देत त्यांनी समाजासमोर प्रेरणादायी उदाहरण ठेवलं आहे. चंदगड तालुक्यातील आसगोळी इथले देवमामा पांडुरंग मारुती गुरव हे श्रद्धा आणि सेवाभाव यांचा सुंदर संगम साधणारे समाजसेवक म्हणून ओळखले जातात. आई यल्लमा देवीचा जोगवा मागून जमा झालेल्या रकमेतील 2 लाख रुपयांची देणगी त्यांनी भुदरगड तालुक्यातील मुधाळ इथल्या विद्यामंदिर प्राथमिक शाळेला दिली आहे. या देणगीतून शाळेत मैदान, ग्रंथालय तसंच शैक्षणिक साधनसामग्रीची सुविधा निर्माण करण्यात येणार आहे. यामुळं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अधिक चांगलं शैक्षणिक वातावरण मिळणार आहे. या समाजोपयोगी कार्याबद्दल शिवभक्त सामाजिक कार्यकर्ते मुरगुडकर यांच्या वतीनं देवमामांचा फेटा बांधून आणि पुष्पगुच्छ देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. शिवभक्त मुरगुडकर यांच्या संघटनेतर्फे सामाजिक उपक्रम राबवण्यासोबतच समाजातील आदर्शवत व्यक्तींचा गौरव केला जातो. देवमामांच्या या देणगीमुळे ग्रामीण शिक्षण क्षेत्राला चालना मिळणार असून त्यांचा सेवाभाव अनेकांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे.
आधी परिस्थिती हीच होती. त्या परिस्थितीनुसार मी त्यांना मदत केली. मुलांचं सहाय्य व्हावं, कुठल्याही चांगलं व्हावं आणि आम्हाला कुठेही गेलं तर कनी लाताडू नवं कोणी. उच्च हे द्या आम्हाला दर्जा. कोणी आमच्यातला लोक असू देत, कुणी नाही म्हणू नका, मारहाण करू नका तुम्ही.